मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाविकास आघाडी सर्व 48 जागा जिंकणार, पटोलेंचा विश्वास. भाजपने ऊसतोड कामगाराच्या घामाला अपमानित करू नये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे इंजिन फेल झाले आहे. जनतेने त्याला संपवण्याचा निर्णय घेतला असून यंदा महाराष्ट्रात सर्व 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी व्यक्त केला. सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आज पटोले यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरला. या प्रसंगी ते पत्रकारांना बोलत होते. पटोले म्हणाले, जनतेचा जनसैलाब या ठिकाणी पटोले म्हणाले, जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आला आहे. यातून जनतेला देशातील जे तानाशाह सरकार आहे त्याला जनतेने खाली खेचण्याचा निर्धार केला आहे. भर उन्हात देखील प्रणिती शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येने लोक आले असल्याचे देखील पटोले म्हणाले. भाजपाचा जो उमेदवार आहे तो ऊसतोड कामगार राहिला नाही, आता तो किती श्रीमंत झाला आहे ते तपासावे. भाजपने आता ऊसतोड कामगाराच्या घामाला अपमानित करण्याचे काम करू नये असा टोला देखील पटोलेंनी लगावला. दरम्यान प्रणिती शिंदे यांनी आज पटोले यांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी प्रणिती यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यात महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात प्रणितीताईंचा, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी एक ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
प्रणिती शिंदेंवर अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते, याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये.
एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची 4 तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे?
महाराष्ट्रामध्ये 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
सांगलीच्या जागेवरून वाद आहे.
ते आम्ही बसून निर्णय करू.
नानाभाऊ, सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी इंधनावरून त्यांचं इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी आहे म्हणले, परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेना असं म्हणले.
त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे. तर.